एका महिन्यात या गोष्टींचा त्याग केलात तर स्वामींना नक्कीच आवडेल. स्वामी लगेचच दर्शन सुद्धा देतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत ज्या गोष्टी तुम्ही एक महिना घ्या पण या गोष्टींचा त्याग करा. कारण काही गोष्टी अशा असतात ज्या सुटता सुटत नाही, खूप वेळ लागतो त्या गोष्टी सोडायला. परंतु या गोष्टी जर सोडल्यात, या गोष्टींचा त्याग तुम्ही केला तर स्वामी प्रसन्न होतील, स्वामींचे दर्शन तुम्हाला होईल, स्वामींचे अनुभव तुम्हाला येतील, स्वामींची प्रचिती तुम्हाला होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही जर स्वामींची सेवा करतात, स्वामींची सेवेकरी आहात, त्यांच्यावर विश्वास आहे, परंतु या गोष्टींचा त्याग तुम्ही अजून सुद्धा केला नाही तर आत्ताच ही वेळ आहे. एक महिना घ्या, कारण अशी कोणतीही गोष्ट नाही की जी एकवीस दिवसात सुटत नाही. हो मित्रांनो, असा नियमच आहे की जर आपण एकवीस दिवस कठीण परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन जर कोणती गोष्ट करायची ठरवली तर एकवीस दिवसात ती गोष्ट पूर्ण होते. मग ती गोष्ट सोडायची असेल किंवा ती स्वीकारायची असेल, आपण तर इथे एक महिना घेतोय, तर तुम्ही आज उद्यापासून तुमचा नियम बनवून घ्या आणि या गोष्टींचा त्याग नक्की करा. जो ही भक्त, जो ही सेवेकरी या गोष्टींचा त्याग करतो तो स्वामींच्या जवळ जातो. स्वामींना हे अत्यंत आवडते. आता या कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा त्याग आपल्याला करायचा आहे, ज्या गोष्टी आपल्याला सोडायच्या आहेत? तर मित्रांनो, पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे व्यसन. मग ते कुठलेही व्यसन असेल, तुम्ही ते व्यसन सोडायला पाहिजे. दुसरं आहे मांसाहार. जर तुम्ही स्वामींच्या सेवेत आहात, स्वामींवर विश्वास आहे, तुम्ही सेवेकरी आहात, तर मग मांसाहारापासून तुम्हाला दूर जायला पाहिजे. तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण करा तरच स्वामी प्रसन्न होतील. मित्रांनो, तिसरा आहे वाईट कर्म. जो व्यक्ती स्वामींचे नाव घेतो, स्वामींची सेवा करतो, देवदेव करतो, परंतु वाईट कर्म करतो, त्याच्यावर सुद्धा स्वामी प्रसन्न कधी होत नाही. मित्रांनो, नंतर आहे अपमान. मोठ्यांचा, छोट्यांचा, स्त्रीचा जो व्यक्ती अपमान करतो त्याच्यावर सुद्धा स्वामी प्रसन्न होत नाही. मित्रांनो, ज्याची वाणी खराब आहे, जो नेहमी घालून पाडून बोलतो, नेहमी उलट बोलतो, नेहमी अपमान करणारी भाषा वापरतो, त्याच्यावर सुद्धा स्वामी कधी प्रसन्न होत नाही. तर मित्रांनो, या अगदी सोप्या गोष्टी आहेत ज्या आत्मसात करा आणि या गोष्टींचा त्याग करा. जर व्यसनाचा त्याग केला, मांसाहाराचा त्याग केला, अपमान करणाऱ्या भाषेचा त्याग केला तर नक्कीच स्वामी प्रसन्न होतील. स्वामींच्या सेवेत आहात तर या गोष्टींचा त्याग अवश्य करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.